ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर बऱ्याच ठिकाणी मी आता परवाच एक दो एक दोन दिवसाच्या पाठीमागं थोडं बाहेर गेले होते, तर ना तिथं एक दोन लेडीज बोलत उभारलेल्या होत्या आणि एक म्हणत होती की माझ्या डाव्या डोळ्याची पापणी ना फार फडफडते. तर दुसरी म्हणत होती होय का, तर डाव्या डोळ्याचं काही नसते, डाव्या डोळ्याचं चांगलं असते, उजव्या डोळ्याची पापणी फडफडलेली चांगली नसते, असं त्यांचा विषय चाललेला होता. तर मग मी काय बोलले नाही, मी आले निघून. पण मला वाटलं की हा विषय घेतला पाहिजे व्हिडिओसाठी. तर बघा, दोन तीन वर्षाच्या पाठीमागं आमच्या घरी पण असं झालेलं होतं की ज्या वेळेला माझी आई आजारी पडली त्याला माझी बहीण म्हटलेली की तरी माझा आठ दहा दिवस झालं उजव्या डोळ्याची पापणी फडफडते, असं तिनं बोललेली होती. आणि एक पाच सहा महिने गेल्यानंतर ना माझी पण जरा पापणी अशी फडफडल्यासारखी व्हायला लागलेली. तर मग मी असंच व्हिडिओ वगैरे थोडं बघत बघितले त्याच्यावरती, उजव्या डोळ्याची पापणी फडफडते, डाव्या डोळ्याची पापणी फडफडते, ह्याच्यावरती म्हणजे व्हिडिओ बघितले. तर मग मी त्याच्यावरती डॉक्टरांचे पण हे केलं. तर एका व्हिडिओमध्ये मग मला असं सापडलं की ह्याला कुठलंही म्हणजे हे उजव्या डोळ्याची पापणी फडफडता, डाव्या डोळ्याची पापणी फडफडता, ह्याच्यासाठी काहीही असं हे काहीही नाही आहे की त्यांना काहीतरी अपशकुन होतं आहे किंवा चांगले काहीतरी होतं आहे, काहीही असं नाही आहे. ज्यावेळेला आपल्या शरीरातली उष्णता वाढते ना, तर त्यावेळेला आपल्या डाव्या डोळ्याची उजव्या डोळ्याची जे पण असेल कुठलीही पापणी फडफडायला सुरुवात होत्या. तर कुणीही असं गैरसमज करून घेऊ नका किंवा कुणीही असं अंधश्रद्धा बाळगू नका की आपल्या पापण्या फडफडतात त्यावेळेला काहीतरी शकून होईल किंवा अपशकून होईल, असं काहीही नाही. आणि त्याच्यावरती उपाय पण आहे. तर उपाय पण मी सांगते की ज्या वेळेला डाव्या डोळ्याची आणि पा उजव्या डोळ्याची कुठलीही पापणी जर आपली फडफडत असेल, लगेच एक ग्लासभर पाणी प्या आणि थोडीशी साखर तोंडात टाका. थोडीशी म्हणजे काय चमचाभर आपण चहाचा चमचा, पोहेचा चमचा असतो तेवढी साखर वगैरे काही लागत नाही, अगदी थोडीशी चिमूटभर साखर तोंडात टाका, एक ग्लास पाणी प्या आणि चिमूटभर साखर तोंडात टाका. फारच जर वाटलं फारच फडफडतंय तर थोडीशी जरा जास्त खावा साखर आणि निवांत बसा. पाच दहा मिनिटात डोळ्याचं फडफडणं कमी होतंय. हा मी स्वतः केलेल्या गोष्टी आहेत, पर्सनली माझा अनुभव आहे आणि ह्यात कुठलंही काहीही अंधश्रद्धा नाही बाळगू नका तुम्ही. काहीही होत नाही, डाव्या डोळ्याची पापणी फडफडू दे नाहीतर उजव्या डोळ्याची पापणी फडफडू दे, काहीही होत नाही. तर मला <laughs> काल त्या लेडीज होत्या पण बोलत होत्या, मी बोलणार पण कसं आपण ओळखीचं असलं तर आपण सांगू शकतो, असं काही नाही, पण अनोळखी असेल तर तरी पण मी सांगावं असं मनात आलं, पण तरीसुद्धा म्हटलं नको.
मग ह्या असे विषय असतात की आ ह्या अंधश्रद्धा आहेत खरं तर, काहीही होत नाही. आपल्या शरीरात काहीतरी कमी जास्त होत असते त्यावेळेला असं हे होत असते. पण मला तो व्हिडिओ एकदम छान वाटला. मला आठवत नाही आता, मी बऱ्याच दिव वर्षा म्हणजे सहा मै पाच सहा महिने म्हणजे वर्ष होतच आला असेल तर तो व्हिडिओ मी त्यावेळेला बघितलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये ही माहिती दिलेली होती. मी लगेच माझे डो माझे पापणी ज्याला फडफडत होती मी हे करून बघितलं आणि ज्या पण वेळेला माझी पापणी फडफडेल आता कुठलीही असू दे, तर मी पाणी पिलं आणि साखर खाल्ली ना लगेच ते थांबते. काही नाही, आपल्या शरीरातली उष्णता वाढल्यावर ह्या हा प्रॉब्लेम होतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशा कुठल्याही अंधश्रद्धा बाळगू नका. उपासना जास्त वाढवा आणि आईंच्या जास्तीत जास्त चरणाजवळ आपण सगळेजण जाऊया. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. श्री सिद्धारूढ स्वामी महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.